नमोबुद्धाय, जय भीम. मित्रांनो, भारताच्या सामाजिक इतिहासामध्ये अनेक महापुरुष झाले ज्यांनी या देशासाठी आपले योगदान दिले, परंतु हजारो वर्षापासून जो समाज गुलाम होता, शिक्षण, संपत्ती, अधिकारापासून वंचित होता, या समाजाचा उद्धार करण्याकरिता विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष केला आणि या संघर्षामुळे ज्या समाजाला अन्न, वस्त्र, निवारा आणि सन्मान यापासून वंचित ठेवलं होतं, तो समाज आज अभिमानाने, स्वाभिमानाने या देशामध्ये जगत आहे. शिक्षण, संपत्ती, अधिकार या सर्वांचा उपभोग घेत आहे, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. 6 डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. या दिवशी आपल्या उद्धारकर्त्याला अभिवादन करण्याकरिता देशभरातून नव्हे तर संपूर्ण जगभरातून लाखो अनुयायी 6 डिसेंबर अर्थात महापरिनिर्वाण दिन या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता देशभरातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर येतात. ही केवळ उपस्थिती नसते, ही कृतज्ञता आहे, ही स्मृती आहे, हा विचार आहे, ही विचारांची शपथ आहे. राजू पगारे, संजू पगारे संचालित साईराज कॅटरर्सच्या वतीने आज या ठिकाणी भीम अनुयायांकरता पावभाजी या स्टॉलच्या माध्यमातून पावभाजी वाटप करण्यात येणार आहे. आपण सर्वांनी त्रिसरण पंचशील घेऊन याची सुरुवात करायची आहे. सर्वांना विनंती करतो की आपण नमामि धम्मं नमामि संघं नमामि. गौतम बुद्धांचा, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुंबई शहर या लाखो अनुयायांचे स्वागत करण्याकरिता महानगरपालिका, सामाजिक संघटना, धार्मिक संस्था, स्वयंसेवक प्रत्येक जण आपल्या परीने जी जमेल ती सेवा देण्याचा प्रयत्न करतो. अन्न, पाणी, औषध उपचार, निवासस्थान, सुरक्षा ही सेवा केवळ व्यवस्थापन नाही, ही बाबासाहेबांवरील कृतज्ञता आहे. अशाच सेवेसाठी गेले 22 वर्ष माटुंगा लेबर कॅम्पमधील एक कुटुंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना सेवा देण्याचं कार्य अविरत करत आहे. ते कुटुंब आहे साईराज कॅटरर्सचे संचालक मालक राजू पगारे आणि संजू पगारे. प्रत्येक महापरिनिर्वाण दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज उद्यान गेट क्रमांक 5 समोर येणाऱ्या भीम अनुयायांसाठी भोजनाची व्यवस्था केली जाते, पाण्याची व्यवस्था केली जाते.
ही व्यवस्था नावापुरती नसते, ही भूक भागवणारे कार्य आहे. ही थकलेल्या अनुयायांना ऊर्जा निर्माण करून देण्यासाठी केलेला एक उपक्रम आहे. यावर्षी साईराज कॅटरर्सच्या वतीने आणि पगारे कुटुंबाच्या वतीने सुमारे 5000 अनुयायांसाठी पुरेल इतकी पावभाजी स्वखर्चाने, स्वपरिश्रमाने तयार करण्यात आली. कोणाकडेही मदतीची अपेक्षा नाही, स्पॉन्सर्स बोर्ड नाही, जाहिराती नाही, बॅनर नाही, घोषणा नाही, काही काही नाही. फक्त आणि फक्त एक शांत संदेश. तो संदेश म्हणजे सेवा आणि सेवा.
मी राजू भीमराव पगारे आणि माझा भाऊ संजय भीमराव पगारे आम्ही दोघं मिळून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी आलेले आपले सगळे भीम अनुयायांना प्रथम जय भीम. ते गेले 20-22 वर्ष बाबासाहेबांचे अनुयायांसाठी मी बाबासाहेबांनी केलेले पुण्य आहे, त्यामुळे आज मी आपल्या भीम अनुयायांसाठी फुल नाही फुलाची पाकळी दोन घास तरी चारण्याची मी कुवत ठेवतो. हे सगळं मला बाबासाहेबांच्या कृपेमुळे झालं आणि हे मी करत राहील ह्या अशी ग्वाही देतो आणि सगळ्यांना सुखरूप घरी पोहोचाल अशी अपेक्षा करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त साईराज कॅटरर्सचे मालक राजू पगारे, संजू पगारे यांच्यातर्फे प्रत्येक पूर्ण परिवारासहित ते पावभाजी वाटप करतात.
या महान कार्यात त्यांचे काही मित्र त्यांना मदत करतात. ही मदत असते श्रमाची, ही मदत असते वेळेची, ही मदत असते आपुलकीची. अशा कार्यात नामफलक नसतो, अशा कार्यांमध्ये प्रसिद्धी नसते, अशा कार्यांमध्ये फक्त भावना असतात.
राजू भाऊ पगारे यांनी आज या ठिकाणी जो पावभाजी हा जो उपक्रम राबवला आहे, हा आजचा उपक्रम नसून माझ्या माहितीप्रमाणे 2000 सालापासून तो हा उपक्रम अविरतपणे राबवत आहे. त्यांचे बंधू संजय पगारे हे कुटुंब कट्टर आंबेडकरवादी आहे आणि बाबासाहेबांना तन मन धनाने मानणार आहे आणि त्यात आपलं काहीतरी योगदान असावं महानिर्वाण दिनी, म्हणून तो हे कार्य 20 वर्षापासून अविरतपणे करत आहे. त्याला माझ्या या कार्याला त्याच्या माझ्याकडून शुभेच्छा. समाजासाठी नेहमी तत्पर आहे, केव्हाही कुठली बाब असली तर ते धावून येणारे आहेत.
साईराज कॅटरर्स राजू पगारे यांच्याकडून दरवर्षी आज 20 वर्ष झाले त्यांचं पूर्ण कुटुंब आपल्या भीम अनुयायांना खूप आनंदाने दरवर्षी भाजीपाव वाटप करतात.
अशा कार्यात फक्त विनम्र भाव असतात बाबासाहेबांबद्दलचे. बाबासाहेबांनी केलेल्या संघर्षामुळे आम्हाला राहण्यासाठी घर मिळालं, शिक्षण मिळालं, मानवी प्रतिष्ठा मिळाली.
तर आमच्या विभागातील राजू पगारे व त्यांचे बंधू त्यांच्या कुटुंबासहित दरवर्षी इथं पावभाजी वाटप करतात आणि त्यांचं कुठल्याही प्रकारचं ते कुठेही कुणाकडून डोनेशन न घेता स्वतःच्या स्वखर्चानी आम्ही कित्येक दिवस वर्षापासून बघत आलेलो आहे की ते सेवाभावी सेवा करतात आणि येणाऱ्या भीमसैनिकांना. त्यामुळे त्यांना मी माझ्या वतीने व आमच्या वाचनालयाच्या वतीने त्यांचे आभार प्रकट करतो. जय भीम, जय बुद्ध, जय.
भीम. या ठिकाणी शिवाजी पार्क येथे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. रिच स्वीट कॅटरर्स राजू पगारे हे आज 20 वर्षापासून चालवत आहेत आणि त्यांचा पूर्ण परिवार, त्यांचे मुलं, आई, वडील, बायको सगळे येऊन इथं मदत करत असतात आणि सगळ्या लोकांची सेवा करत असतात. आज 20 वर्षांचा हा नाश्ता भोजन त्यांचं सर्वांपर्यंत पोहोचत आहे आणि एकदम स्वादिष्ट आहे. ते सर्व लोकांची चांगल्या प्रकारे सेवा करत असतात. त्याबद्दल त्यांचे खूप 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 अभिनंदन करते.
जय भीम. हा, सायरस कॅटरर्स, राजू पगारे आणि संजू पगारे यांचं इथं दरवर्षी पावभाजी असते. गेल्या वर्षी पण आम्ही इथं पावभाजी खाऊन गेलो, आता पण खातोय. आणि सगळ्यांना सह कुटुंब इथं परिवार आलेले आहे, सगळे आलेले आहे. आणि धन्यवाद त्यांचा. जय भीम.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षामुळे आज देशातील 85% बहुजन समाज हा स्वावलंबी झालेला आहे, याचेच ऋण फेडण्याकरिता पगारे परिवार आणि साईराज कॅटरर्स हे दरवर्षी दादर चैत्यभूमी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार येणाऱ्या अनुयायांची सेवा करतात. गेले 22 वर्षापासून हे कुटुंब एक वाक्याने जगत आहे. बाबासाहेबांनी दिलेलं आम्हाला परत देता येत नाही, पण त्यांच्या लोकांची, त्यांच्या अनुयायांची, त्यांना अभिवादन करण्याकरिता येणाऱ्या अनुयायांची सेवा करणं हे तर आपल्या हातात आहे. म्हणून हे कुटुंब एक हप्ता अगोदरच तयारी करतं. आणि खरं पाहिलं तर हीच खरी सेवा आहे. ही सेवा अन्नाची नाही, ही सेवा स्वाभिमानाची आहे.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनी आज जो भोजन वाटपाचा कार्यक्रम साईराज कॅटरर्सच्या वतीनं होत आहे, तो कार्यक्रम असं 20-22 वर्षापासून होत आहे आणि तो वैयक्तिक करत आहे. कोणत्याही ट्रस्टचं सहकार्य नाही, कोणत्याही संस्थेचं नाही, कोणाकडून डोनेशन नाही. तो हा कार्यक्रम स्वखर्चाने करत आहे. त्याबद्दल आम्ही माटुंगा लेबर कॅम्पच्या वतीनं त्याचं आभार मानतो.
महापुरुषांचे कार्य इतके विशाल असते, त्यांचे कार्य एवढे महान असते, जर त्यांचे स्मारक बनवायचे झाले तर केवळ दगडाने नाही तर लोकांच्या कृतीने देखील त्यांचे स्मारक बांधता आले पाहिजे. आज Vaicharik Akhada टीमच्या वतीने या कार्याला मानाचा सलाम, मानाचा जय भीम.